ग्राहक व्यवहार मंत्रालयानं सोमवारपासून लागू होणाऱ्या सुधारित वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी दरांनुसार बदलणाऱ्या किमतीचे नवे स्टिकर्स बावीस सप्टेंबरपूर्वी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या पॅकिंगवर लावणं ऐच्छिक असल्याचं स्पष्ट केलंय. कंपन्या स्वेच्छेनं पॅकेजवर कोणत्याही ठिकाणी स्टॅम्पिंग, स्टिकरिंग किंवा ऑनलाईन प्रिंटिंग करून त्यावरील एम आर पी दुरुस्त करू शकतात. मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत किंवा असा साठा संपेपर्यंत जीएसटी सुधारणेपूर्वी छापलेलं जुनं पॅकेजिंग साहित्य किंवा रॅपर वापरण्याची परवानगी देखील देण्यात आली आहे. उत्पादक, पॅकर्स आणि आयातदारांनी सुधारित जीएसटी दरांबद्दल वितरक, किरकोळ विक्रेते आणि ग्राहकांना माहिती देण्यासाठी सक्रिय पावलं उचलावीत असा सल्ला सरकारनं दिलाय. ग्राहक जागरूकता करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक, प्रिंट आणि समाज माध्यमांसह शक्य त्या सर्व माध्यमांचा वापर करण्याचीही सूचना करण्यात आली. यामुळे व्यवसाय सुलभता आणि ग्राहक संरक्षण यामध्ये संतुलन साधलं जाईल आणि उद्योगांवर नियम पालनाचा भार पडणार नाही. त्याचप्रमाणे ग्राहकांना खात्रीलायकरित्या जीएसटी कपातीचा अपेक्षित लाभ मिळेल असं मंत्रालयानं म्हटलं आहे.